मला वाटतं गश्मीरच माझा पहिला हिरो असणार होता, कारण की मला जो पहिले पिक्चर आला होता त्याच्यात पण गश्मीरच हिरो असणार होता. फॉर सम रिझन मी तो केला नाही. आणि मला प्रवीण तरडे यांचा फोन आला की तुला थोड्या वेळात महेश मांजरेकर हे फोन करणार आहेत. तिथेच माझं धडधड धडधड असं सुरू झालेलं. आणि त्यांनी सांगितलं त्यांना तुझ्या, म्हणजे त्यांच्याकडे एक स्क्रिप्ट आहे ज्याच्यात he wants you to act. आणि तो फोन ठेवला आणि सरांचा फोन आला. म्हणजे मी प्रिपेअर होतच होती की सरांचा फोन येणार आहे, तोपर्यंत सरांचा फोन आला आणि सरांनी सांगितलं, सुरभी भोसले, मी महेश मांजरेकर बोलतोय, असा असा चित्रपट आहे आणि तुला त्याच्यात ही भूमिका करायची आहे, करणार आहेस का? लुक टेस्ट घेतो, ऑडिशन घेतो, नथिंग डुईंग, तू ही भूमिका करणार आहेस. तर मी थोडीशी म्हणजे I went blank की महेश सर मला सांगतायत करायची आहे. सर म्हणले, मी पुण्याला येतो, तुला सगळी स्क्रिप्ट ऐकवतो. तेव्हा गश्मीर, मी आणि सर भेटलेलो होतो. सरांनी सगळं ऐकवलं आणि मी म्हटलं, सर प्लीज मला 2 दिवस देता का? म्हणजे that is because I was skeptical की मला महेश सरांसोबत काम करायचं आणि सरांनी मला 2 दिवसांनी फोन केला की मी तुझी काही लुक टेस्ट वगैरे घेणार नाही, I seen you and I want you to do this. अशी मला ही मूवी मिळाली. आणि I take this opportunity to thank sir की सरांनी माझ्यावर एवढा ट्रस्ट दाखवला. हॅव्हिंग गश्मीर, हॅव्हिंग मृण्मयी, संदीप दादा आणि सगळे एवढे छान अनुभवी लोकांसोबत मला काम करायला मिळालं. But it was all Mahesh sir. सरांनी माझ्याकडनं प्रत्येक सीन जसा हवा तसा करवून घेतला.